आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे अंदाजे कांदा आवक 20-21 हजार पिशवीची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव निवडक 2-4 वकले 220 ते 230 रुपये या भावाने निवडक 2-4 वकले विकली गेली. तर सुपर गोळे कांदे 190 ते 215 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. सुपर कांदे 170 ते 200 रुपये, गोल्टा गोल्टी 120 ते 140 रुपये, चिंगळी कांदे 50 ते 100 रुपये, बदले कांदे 50 ते 100 रुपये, तर हलके सिंगल पत्ती साईजनुसार कांदे 150 ते 170 रुपयापर्यंत बाजारभाव कांद्यांना पाहायला मिळाले. आळेफाट्यात आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.